नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सर्व मस्त आहात ना? मस्तच राहा. तर माहेरी गेल्यानंतर आहे ना, हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. अचानक भाऊनं ठरवलं होतं, म्हणजे भाऊ आणि आम्ही सर्व मिळून ठरवलं होतं की थोडंसं फिरायला जायचं आहे. तर तेच आम्ही इकडे गाडी वगैरे बुक केली होती आणि सगळेजण आम्ही फॅमिली, अर्धी येत आहे फॅमिली आणि एक दोन जण येत नाही आहेत, पण सगळे आम्ही चाललो फिरायला.
समर्थ, आम्ही चाललो फिरायला. आज अचानक आमचं प्लॅन झालं, आम्ही चाललो फिरायला. पूर्ण फॅमिली, मम्मी, बाबाजी, अहो आमचा जयराम दादा आहे
जयराम जयराम भाऊ,
आणि हा छोटा जयराम आहे.
गुल्लेश.
हे बघा आमच्या का ओ काय बाडा, काय झालं?
प्लॅनिंग केली सकाळी सकाळी आम्हाला गेलो काळेश्वरला सकाळीच निघायला लागतं काळेश्वरला.
हा. कालेश्वर थोडासा हे लंबा पडतो.
तिथून लंबा पडून ते आपल्याला सडनली ते वर्धमचा भेटला सुपर सुपर.
हा, तर ठीक असं राहिलेलं नाही का?
तिथं
मला वाटलं
हाय म्हण, हाय म्हण ना, हाय म्हण,
मग गेल्या वर्षी आम्ही तसंच केलं,
हाय कर ना, असं
हाय कर ना,
सकाळी जा लागते
सकाळीच निघलो,
हाय कर ना.
लवकर.
दर्शन इथं करून मग काय फिरत फिरत
असं कर ना. हाय
हम्म.
ते नदीच्या घाटावर जेवण बनवलं वगैरे खाऊन पिऊन.
हाय. काल करत काल करत होता ना तू? हाय.
इकडे चाललो.
इकडे मला तिकडे फिरते
तिकडे कोणीतरी असतील का? म्हणजे जोपर्यंत तयारी नाही झाली तोपर्यंत कुठे जायचं, कुठे जायचं?
पर्यंत काय काय पताच नव्हता.
गाडीवर फिरून आल्यासारखं तर वाटतंय.
हो, इकडे येऊ आपण कापायला.
कापता येते का जो
अरे असं कसं म्हणते बाई, कापता येते का म्हणून? आता काय सवय थोडस मोडल्यासारखं झाली.
मोडल्यासारखी झाली.
हम्म, पण एक दिवस दोन दिवस कापला तर येऊन जाईल रूढवर.
हा
थांब ग बाळा. अहो काहीतरी घेऊन घ्या, दोन पुढे तीन पुढे.
तिथं कुठेतरी आहे ना.
समोर समोर आहे समोर.
हो काहीतरी.
काय घेऊ आपण? शिंगाडे इथं कुठं आता आपल्याला घरच्या बाजारातच भेट शिंगाडे.
इथूनच तलावातूनच काढतात ना ते शिंगाडे?
शेती करते त्याची असंच नाही.
हा हा हा.
आलापल्लीच्या तलावात आहे.
पुढे आहे नाही तिथं आहे मग काय
शिंगाडे.
तर मंडळी, अधेमध्ये आहे ना मला व्हॉईस ओव्हर करावं लागत आहे. व्हॉईस ओव्हर करणार नव्हते, जसं होत जसं आहे तसं दाखवायची इच्छा होती म्हणजे सगळं, पण इथे गाडीमध्ये आहे ना गाणं चालू होतं, तर तुम्हाला तर माहीतच असेल गाणं वगैरे ते आपलं कॉपीराईटचं इश्यू येते, म्हणून मी ते अधेमध्ये व्हॉईस ओव्हर करत आहे. आणि आम्ही कुठे चाललोत ना ते तुम्हाला समोर समजेलच कुठे चाललोत ते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा आम्ही कुठे चाललोत ते. आमचं हे ना आज फिरायला जातानासुद्धा गंमतच झाली. जोपर्यंत आम्ही गाडीत बसलेलो नाही तोपर्यंत आमचं कन्फर्मच नव्हतं की आम्हाला कुठे जायचं आहे, का करायचं आहे. तर सगळ्यांना असं तसं विचारत विचारत आम्ही एक जागा कन्फर्म केली आणि आम्ही तिकडेच चाललो.
फायनली आम्ही पोहोचलो आमच्या टिकली पडली पडली आमच्या मंजिलवर पोहोचलो आम्ही.
कुठे?
तुम्हाला दाखवतो आमचं मंजिल काय आहे ते.
टायगर असं
तर मंडळी आम्ही आलो हेमलकसा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये हे हेमलकसा लोक बिरादरी प्रकल्प.
नक्षली आहे मग काही नक्षली आहे तुम्हाला दाखवू का म्हणून.
नाही, त्याच्यावर व्हिडिओ पुष्कळ सारे जण टाकतात नक्षलवादी एरिया, पण आता काही नाही आहे नक्षलवादी एरिया वगैरे तसं.
अरे
तर मंडळी हेमलकसाला मी पहिल्यांदा आली, पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा. मी खूप छोटी होते तेव्हा आली होती असं माझे मम्मी बाबा सांगत आहेत, मला माहीत नाही ते तर. आणि हे दुसऱ्यांदा आहे मी आलो ते. तर चला तुम्हाला दाखवते, आमचं प्राणी संग्रहालय आहे हे. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि इथे आहे ना प्रकाश बाबा आमटे हा चित्रपट आहे ना, इथेच त्या शूटिंग झाली होती. जी आपले नाना पाटेकर आहेत त्यांनी तो चित्रपट, म्हणजे ते जे हिरो होते आपले नाना पाटेकर,
कसं करायचं?
त्यांनी इथे शूट केलेला. तर चला तुम्हाला पूर्ण दाखवते मी.
इथे भूक नाही लागली
ते ती सांगू शकते का?
रडते ताई.
हम्म घसा सुकून जाते.
हा,
हो कुठं?
दोन दोन वाजता, दोन आता आता एक वाजले, एक वाजता तेव्हा
चला तेव्हापर्यंत नदी नदीकडे जाऊन येऊ.
काय झालं?
तेव्हापर्यंत संगम फिरून या. दोन वाजता खुला होता, दोन ते पाच पर्यंत तुम्ही पाहू शकता.
हो तिथं
सकाळी नाही राहत का चालू?
सकाळी होती चालू.
अच्छा, आता बंद झालं.
हो, बारा वाजता बंद होते, तीन वाजता खुलते.
बरं, अच्छा,
हं.
बरं बरं.
तेव्हापर्यंत संगम फिरून या.
हो, दोन वाजता चालू होते म्हणताय, बंद झालाय, सकाळी चालू होतं. हम्म.
सर गाडी.
पाणी चलायचं टाइम.
चला चला.
चला तिथंच बसा.
चलो वहिनी, तुझी टिकली नाही, माझी टिकली नाही आहे.
चला चला. पहिलंच आणलो त्याच लावू चला ना.
टिकलीचा डबा दे मग, लावू दे, चांगला नाही दिसत कपाडावर.
चांगला ना तिथं लाव.
हम्म चला, इथे आहे ना बंद आहे सध्या, म्हणजे दोन वाजता ओपन होते. आता वाजले एक दीड वाजले आहे. तर आम्ही आता जातो त्रिवेणी संगम. भाऊ, सोनू भाऊ कुठे गेला? कोणकोणता संगम आहे?
संगम.
कोणकोणता संगम आहे?
इंद्रावती, पर्लकोटा, पामुल गौतम.
इंद्रावती, पर्लकोटा आणि पामुल गौतम. तर चला आपण ते संगम बघून येऊ.
हो, आता भामरागड वरून इकडे राहायचं काय माहित आहे ना.
किती दूर आहे?
तुला दूध पाहिजे गाडी.
बसते मी इकडे, तू बस नानी जवळ. ठीक आहे, बैठो. स्कार्फ पकड बाई. ते वहिनी दे ना टिकली.
गणपती.
काही डबल
टिकली टिकली. नवरोबा दे गो, नवरोबा चिपकवा लागेल कपाट.
आम्ही जे हे ठिकाण फिरायला आलोत ना ते माझे माझा जो माहेर आहे ना त्याच ए तिकडच्याच एरियात आहे. पण मी आहे ना इकडे होते ना, म्हणजे लग्न व्हायच्या आधी मी एकहीदा आले नव्हते. मम्मी बाबा म्हणाले की तू खूप छोटी होती, म्हणजे मला वाटते सात आठ महिन्याची काहीतरी असेल मी, तेव्हा त्यांनी घेऊन आले होते. पण तेव्हाचं मला काय लक्षात असणार हो ना. तर आता सगळ्यांनी प्लॅन केला होता की जायचं आपण बघूया, तिथे प्राणी संग्रहालय आहे आणि त्रिवेणी संगम आहे, तर तेच बघायला आम्ही चाललोत. आणि हे संगम वगैरे खूप सुंदर होतं तिथलं वातावरण, तुम्ही बघाच किती सुंदर दिसत आहे ते.
तर मंडळी आम्ही पोहोचलो त्रिवेणी संगमला. तर तुम्हाला दाखवते, चला त्रिवेणी संगम कुठे आणि कसा आहे. तर
सांगितलं घेऊन ये. पैसे देऊन
ही कोणती नदी वे? या साईडला येते ती?
हे तिकडे बसायचे.
हो भाऊ, ही कोणती नदी आहे?
हा, कोणत्या तीन नद्या आहेत आता, कोणत्या कोणाकडून येत माहित नाही. आहे गाडी देऊ.
किती जण झाला मधात सेंटर मला.
चला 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 चला. अरे बाबाले, अरे बाबाले, चला चला. मामा कुठे आली तू? कुठे आली? कुठे आली ग? माझं बाळ कुठे आलं ग? त्रिवेणी संगम हे बघा. हो, ही एक नदी, ती एक आणि ती साईड पर्लकोटा.
हे एक हे एक हे एक कोणकोणत्या?
अ आता भाऊ सांगितलं मला पर्लकोटा आहे इथे व्हिडिओ मध्ये, मलाही लक्षात नाही बघा. तर मंडळी हे बघा, या ही जी साईड ना, या साईडने एक नदी आहे आणि त्या साईडने एक नदी येत आहे आणि या साईडने एक नदी येत आहे.
तर
त्रिवेणी संगम. हो हो, आणि त्या साईडने पाणी असं चाललं, इकडे चाललं हो ना, पाणी या साईडला चाललं सरळ.
इकडून एक येत आहे, इकडून एक येत आहे. असं चालला.
तर ही आहे त्रिवेणी संगम आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे नदीचं नाव कोणकोणतं आहे.
हे बघा हा व्ह्यू आणि हा निसर्ग बघा तुम्ही, गडचिरोली जिल्ह्यातलं निसर्ग. तुला खूप मजा येत आहे. पाणी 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 काय आहे तिकडे पाणी. अहो चप्पल वगैरे ओली होईल बघा तिची. किती सुंदर व्ह्यू आहे मंडळी, खूप सुंदर व्ह्यू आहे आणि शांत वाटते इथे खूप. हे बघा
घर राहायचं म्हणे.
चलो अभी आमचं त्रिवेणी संगम पाहून झालं, पण आमचे जेंट्स गेले आहेत थोडे बाहेर नाश्ता आणायला, पण त्यांचं नाश्ता शाळेत आणि करून येत आहे की काय काय माहिती. आता आम्ही चाललो हेमलकसाला. हेमलकसामध्येच आहो पण आम्ही चाललो टायगर बघायला.
नाही उचल,
नाही उचलत तर आमचं हा काय आहे मोगली,
जाऊया ना, फोन लावूया.
मोगली है ये अभी. <laughs>
ये इक्की है,
ये इक्की है और ये लाली है और दाजी है वो अभी घर पे है, घर पे भी नहीं है वो अपने मामा के गांव में घूमने गई है वो दाजी.
ये लाली है, दाजी घरी सा. माझे केस ना ये लाली देख लाली.
<laughs> लाली को दिखाई ना, लाली को,
कोटा आता
लाली को दिखाई. हो खरंच म्हणजे मिक्स नाही होत आहे पण तो म्हणजे तो त्या प्रवाहाने जात आहे, हा इकडे जात आहे. आता असं पुन्हा एक आहे अटलांटिक सागर आणि काहीतरी आहे.
परी परी मामीचा हात पकडून राह.
पाण्याचा कलर वेगळा दिसत असेल. हे बघा
आहे.
तुम्हाला
तुम्हाला नाही आम्हाला असेल.
त्यांना चढायलाच दिवस जाईल.
हा पाणी मिक्स नाही नाही होत आहे मिक्स, हा नाही का वेगळ्या याने जात आहे माहित आहे.
मिक्स नाही होत आहे.
हो तू म्हटला भाऊ मगाशी बघ तो पाणी वेगळा आहे तिकडे पण
तो हो तो वेगळा आहे.
हो ति तिथं सुद्धा तसंच नाही आहे का?
तसंच आहे. हो हो तेच तेच.
हा हा पाणी नाही का या साईड नाही.
त्या साईडले वेगळं या साईडले वेगळा.
हा हा पाणी त्या त्या नदीला दुसऱ्या हा पाणी हा वेगळाच चालला इकडे.
हा हो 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 बोत वेगळा आहे. कलर ओळखायलाच येत आहे मोबाईल मध्ये सुद्धा.
हो मग दिसते का कॅमेऱ्यामध्ये दिसते?
हो दिसत आहे ना. रिश्तों की. हे बघा मंडळी, पाण्याचा कलर किती वेगळा आहे दिसत असेल. हे बघा
परी ये
हम्म.
इकडे पूर्ण पाणी असं आहे आणि तिकडे पूर्ण पाणी बघा.
ये परी दूर राह, नाण्याला हात पकडून. परी
झुला म्हणत होती ती, झुलत आहे तिकडे.
पाणी का
मग नाहीतर काय, फिरायला आलो पण असं वाटत आहे की फालतूच. हट.
पावसानं मध्येच घोळ केला.
आता तुझ्या आहे.
मम्मीकडे थांब ना तिकडेच ग, इकडे जागा नाहीये. हे बघ पाऊस येत आहे इथून पाऊस.
बाटलचं झाकण.
हं?
काजूकडे
नाही नाही, ते दुसरी वाली
आता आतमध्ये पाऊस आला कसं पाहायचं? छत्री नाही आपल्याकडे.
किती चांगला आहे. ते पाणी वगैरे काय नाही लागत त्याच्या अंदर घुसून.
भेटवर काय
पावसानं घोळ गेला रे बाबा. आम्ही फिरायला आलो आणि पाऊस आला मध्येच.
लावत आहो.
ठेवून
अगं आम्ही फिरायला आलो पण पाऊस येत आहे, पावसानं धिंगाणा वाजवला. चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो टायगर, अस्वल, साप, काय काय आहे भाऊ, हरिण.
लागला पॅन्ट पूर्ण
हा.
बलून दिसलं तर राहते का ती? यांनी फुगवत होते ना. ए चल सरळ चल, सरळ चल.
जा मग जा, जा बाहेर.
ए मूर्ख, इकडे जायचं, टायगर पाहायला जायचं. चल टायगर पाहायला जायचंय आपल्याला. हाव लायन आहे, टायगर आहे, चल.
अरे नाही, ते पांढरीवाली मांजर आहे तिथे. अरे कुत्रा पण आहे तिकडे पांढरावाली. अरे एक एक पाच जाऊ यार.
सफेद मांजर, सफेद मांजर कोणी कधीच नाही पाहिले का?
कधी पाहिली तू सफेदवाली मांजर?
ईश, सफेद मांजर नाही बघितलं तू?
कधी पाहिली?
हो, यवतमाळला चल दाखवते तुला.
अय विनी म्याव.
हे किती क्यूट दिसत आहे.
मस्त दिसताय का?
ए हे कुठे?
हा तिथे एक आहे वर झोपून. हा तिथे वर.
ये तिथं
अ तिथे
हा तिथे एक झोपून आहे.
चार आहे. हो चार, हो तिथे एक, तिथे.
खाली पाहिले.
हो हो इथे पाहिली. क्यू- मस्त सुंदर दिसत आहे, पण क्यूट दिसत आहे. ए इकडे बघ मांजर.
तुझ्या गडी कुठे गेली?
म्याव म्याव.
हे तुझ्या गडी इथे.
हम्म, पाहिली.
नानू नानू नाही म्हणत मग मी. नानू इथंच आहे.
मला वाटतं या ब्लॉगचे मला दोन पार्ट बनवावं लागणार, कारण की खूप लॉंग होतील असं वाटत आहे मला सुद्धा.
माझा मोबाईल बॅग तिथंच ठेवलं.
हम्म, हम्म. माझं बॅग तिथंच आहे. हा छोटा वाला बॅग घेऊन आलो. बहिणी हा तुझ्या पॉकेटमध्ये ठेव बरं, मला टाईट टाईट वाटतं इथे. हे घे.